नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनवणे, मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कन्व्हर्जन राऊंडसाठी जिल्हा परिषद निहाय किती पदे रिक्त आहेत याविषयी माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. जिल्हा परिषद सांगली येथे 144 पदे हे रिक्त आहेत. जिल्हा परिषद यवतमाळ येथे 99 पदे ही रिक्त आहेत. मित्रांनो, ही पदे 1 ते 8 मराठी माध्यमाची आहेत. बघा, पुढील जिल्हा परिषद आहे वाशिम. वाशिम येथे 2 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद अकोला येथे 2 पदे रिक्त आहेत. पुढील जिल्हा परिषद आहे नांदेड. नांदेड जिल्हा परिषदेला 95 पदे रिक्त आहेत. पुढील जिल्हा परिषद आहे लातूर. लातूर जिल्हा परिषद येथे 25 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद नागपूर येथे 156 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद वर्धा येथे 97 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद गडचिरोली येथे एक पद रिक्त आहे. मित्रांनो, ही पदे 2022-23 शिक्षक भरतीमधील जिल्हा परिषद निहाय पदे आहेत. बघा, पुढील जिल्हा परिषद आहे छत्रपती संभाजीनगर, येथे 201 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद नाशिक 90 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद रायगड येथे 325 पदे रिक्त आहेत. पुढील जिल्हा परिषद आहे पुणे. पुणे जिल्हा परिषद येथे 95 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद अहमदनगर 69 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद धाराशिव 72 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सोलापूर 155 पदे रिक्त आहेत. मित्रांनो, ही पदे मराठी माध्यमाची असून 1 ते 8ची आहेत. बघा, पुढील जिल्हा परिषद आहे सातारा. सातारा येथे 332 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद रत्नागिरी येथे 441 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सिंधुदुर्ग 274 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद कोल्हापूर 237 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद जळगाव 136 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद बुलढाणा 131 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद नंदुरबार 4 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद धुळे येथे 2 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद भंडारा 9 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद गोंदिया येथे 101 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद चंद्रपूर 86 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद हिंगोली 40 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद परभणी 48 पदे रिक्त आहेत आणि जिल्हा परिषद जालना येथे 127 पदे रिक्त आहेत.
अशा प्रकारे मित्रांनो, सर्व जिल्हा परिषद मिळून कन्व्हर्जन राऊंडसाठी 1 ते 8 मराठी माध्यमाची पदे रिक्त आहेत. धन्यवाद.